जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा महाविकास आघाडीमध्ये आपल्याला अजित पवारांकडून निधी मिळत नसल्याची तक्रार शिंदेगटातील आमदारांनी केली होती. शिवाय त्यांचे मुख्यमंत्री होते. आता मात्र निधी मिळत नसल्याने शिंदेगटातील मोठ्या नेत्याचं सर्वात मोठं पाऊल घेतलं विष, विष घेऊन उचललं टोकाचं पाऊल. नेमका मित्रांनो हा मोठा नेता कोण आहे? राज्यात या घटनेने उडाली महायुतीमध्ये सर्वात मोठी खळबळ. जाणूया सविस्तर अपडेट. निधी मिळत नसल्याने नेत्याने घेतलं विष. सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजपचा समावेश आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आल्यावर शिवसेना आमदार आणि पदाधिकारी प्रचंड नाराज होते. मात्र असं असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निधी दिला जात नसल्याची तक्रार वारंवार करण्यात येत होती. मात्र या सर्व प्रकरणावरून आता परभणी जिल्ह्यात धक्कादायक घटना पुढे आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयावर आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य असलेल्या ज्ञानोबा वावळे यांनी विष प्राशन करण्याचा धक्कादायक प्रयत्न केला आहे. मात्र त्यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आहे, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा निधी मिळत नाही. राष्ट्रवादीचे पालकमंत्री असलेल्या नियोजन समितीतून त्यांना निधी मिळत नसल्याने माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानोबा वावळे यांनी विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र यावेळी कोणती वाईट घटना घडली नसल्याचं सध्या बोललं जात आहे. मात्र शिंदेगटाच्या नेत्यांना एवढं मोठं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं हा विषय खूप गंभीर आहे. त्यामुळे नेते जर असे करू लागले तर आगामी काळात सरकार येईल का हा देखील कार्यकर्ते प्रश्न विचारू लागले आहेत. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.